Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान व मुख्यमंत्री 100 दिवस 7 कलमी कार्यक्रमांतर्गत क्षेत्रभेट व समस्या निराकरण शिबिराचं आयोजन आमदार समीर कुणावार यांच्या प्रमुख उपस्थितीत हिंगणघाट तालुक्यातील सावली वाट या गावापासून सुरुवात करण्यात आली. नुकत्याच मुंबई इथं पार पडलेल्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतून महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी वरील पद्धतीनं शिबिराचं आयोजन करण्याची घोषणा केली होती. त्या अनुषंगाने हिंगणघाट विधानसभा क्षेत्रातील गावांमध्ये नागरिकांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आमदार कुणावार यांनी पुढाकार घेत तालुका प्रशासन यांना क्षेत्रभेटी देत तसंच समस्या निराकरण शिबिर आयोजित करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगानं सावलीवाग येथून या शिबिराची सुरुवात करण्यात आली. सावलीवाग, सेलू, मुरपाड व पिंपळगाव या गावातील नागरिकांच्या भेटी घेत त्यांच्या समस्या सोडवण्यात येणार असून 2 एप्रिल ते 7 एप्रिल दरम्यान हिंगणघाट तालुक्यातील वडनेर, दारोडा, अजनसरा, शेकापूर, बाई, वाघोली, वेळा, पोहना व इतर गावांतील नागरिकांच्या भेटी घेत समस्या जाणून घेणार आहेत. यावेळी मनोगत व्यक्त करताना आमदार कुणावार यांनी शासनानं या क्षेत्रभेटी शिबिराची घोषणा केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वप्रथम शिबिर हिंगणघाट इथे आयोजित होत असून ही बाब आपल्यासाठी अतिशय आनंदाची असल्याची भावना व्यक्त केली. यावेळी त्यांनी उपस्थित नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेत उपस्थित विभागातील अधिकाऱ्यांना योग्य कार्यवाही करण्याच्या सूचना केल्या. यावेळी हिंगणघाटचे उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, गटविकास अधिकारी, जलसंधारणचे उपविभागीय अभियंता, महावितरणचे अभियंता, भूमी अभिलेखचे उपअधीक्षक, तालुका आरोग्य अधिकारी, पाणीपुरवठा विभागाचे उपविभागीय अभियंता तसंच महसूल विभागासह भूमी अभिलेख विभाग, महावितरण विभाग, वन विभाग, ST महामंडळ विभाग, ऊर्जा विभाग, पाणीपुरवठा विभाग, जलसंधारण विभाग, आरोग्य विभाग, पशुसंवर्धन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग, अन्न पुरवठा विभाग तसंच कृषी विभाग या विविध भागांतील अधिकारी तसंच कर्मचारी व प्रामुख्याने उपस्थित होते. भाजपचे विधानसभा निवडणूक प्रमुख संजय डेहणे, तालुकाध्यक्ष विनोद विटाळे, धीरज कुटे, मंगेश राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. केवलदास ढाले, Daksh police news, Wardha.